त्यांनी ते गोष्ट करायच्या आधी कुणाकुणाला फोन केलेले आहेत, काय त्यांचं संभाषण झालेलं आहे. त्याला आम्ही काम दिलेलं नव्हतं, काम दुसरा कॉन्ट्रॅक्टर करत होता. कुठल्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल दिलं गेलं नाही त्याचे नाव दे. एक मिनिट.
हर्षल पाटील या कंत्राटदाराने आत्महत्या केलेली आहे, त्याचे पैसे त्याला मिळाले नाहीत.
आज सकाळच्या 10 वाजताची एक मीटिंग झाली, त्याला चीफ सेक्रेटरी आले होते, आम्ही बरेच जण होतो, प्लॅनिंग होतं, फायनान्स होतं, बरेच अधिकारी होते, मी आता सगळ्यांची नावं घेत नाही. त्यावेळेसच मी माहिती घेतली, ह्याबद्दल कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे ते एका कॉन्ट्रॅक्टरला दिलं. माझ्याकडची जी माहिती उपलब्ध आहे त्याच्यात त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर नेमलेला आहे. आमचा संबंध येतो हा कॉन्ट्रॅक्टरशी येतो. उद्या तू कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम घेतलं आणि तुला आम्ही काम दिलं, तुझे बिलं येतील तसे आम्ही तुला पैसे देणार. तू ह्याला सब कॉन्ट्रॅक्ट नेमलेला असेल, सब कॉन्ट्रॅक्टरला पैसे देण्याचा अधिकार आमचा नाहीये, अधिकार तुमचा आहे. आता तुमचं आणि त्यांचं काय झालंय त्याच्या आम्हाला माहिती नाहीये. म्हणूनच आता काय होतं, तुम्ही बरेच पत्रकार मित्र लगेच ब्रेकिंग न्यूज सुरू करता. वास्तविक ह्या ब्रेकिंग न्यूज सुरू करण्याचा तुम्हाला पूर्णपणे लोकशाहीमध्ये अधिकार आहे, याबद्दल दुमतच नाही. पण तुम्ही दुसरी पण बाजू, जसं मधी आपल्या कोंढव्याला जे घडलं, लगेचच ते असं झालं तसं झालं हे झालं ते झालं, परंतु 2-3 दिवसाने काय निष्पन्न झालं ते तुम्ही बघितलं. तसं ह्यामध्ये कोण कॉन्ट्रॅक्टर आहे, कारण मी तिथं विचारलं, जीवन प्राधिकरण आपल्या जलजीवन ही जी योजना आहे ही केंद्र सरकारची योजना आहे. 50% केंद्राचा निधी, 50% राज्याचा निधी. आपण त्यांचा निधी येईल तसे आपण तिथं मॅचिंग ग्रँट देतो, कधी कधी आपण आपलेही पैसे तिथं अधिकचे देतो. त्यामुळं हे काही आम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नव्हतं, तरी पण एखाद्या व्यक्तीचा जीव जाणं किंवा त्यांनी स्वतः खुदकुशी करणं, आत्महत्या करणं, त्याच्या मागची नक्की काय कारणं आहेत ह्याबद्दलचा तपास पोलीस यंत्रणा करते. त्याच्यामध्ये काही मोबाईल पण चेक केले जातात किंवा मोबाईलमध्ये वेगळं काही आहे का, काही त्यांनी लिहून ठेवलेलं आहे का, त्यांनी ते गोष्ट करायच्या आधी कुणाकुणाला फोन केलेले आहेत, काय त्यांचं संभाषण झालेलं आहे, अशा प्रकारचा सगळी माहिती पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी मिळवते. पण मी आपल्या मार्फत राज्याच्या जनतेला सांगू इच्छितो, झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, पण त्याला आम्ही काम दिलेलं नव्हतं, काम दुसरा कॉन्ट्रॅक्टर करत होता, त्याच्या हाताखाली हा कॉन्ट्रॅक्टर काम करत होता, अशी आज सकाळच्या 10च्या मीटिंगमध्ये माझी माहिती.
पण दादा, पण कॉन्ट्रॅक्टरला पैसेच मिळत नाहीये.
असे अधिकारीच म्हणतात की मुख्य मुख्य कॉन्ट्रॅक्टरला
देण्याबाबत पावलं उचलणार आहे का?
कुठल्या एक मला
पैसे.
80,000
सांग ना, कुठला कॉन्ट्रॅक्टर आहे, मला नाव दे ना.
नाही, कंत्राटदारांची 90,000
की एक मिनिट, एक मिनिट, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल दिलं गेलं नाही त्याचे नाव द्या
कंत्राटदारांची संघटना आहे मिलिंद. सर, कंत्राटदारांची
PWD आणि
मला, नाव द्या ना बाबा.
दादा, कॉन्ट्रॅक्टर संघटनेचे ते अध्यक्ष
आता एक
चार चार
आहेत, सातत्याने सरकारशी
अध्यक्ष आहेत ते आरोप लावतात, मिलिंद भोसले आरोप
त्यांना
पत्रव्यवहार सुरू आहे, त्यांची मागणी आहे.
लावतात.
त्याच्यामध्ये मी फक्त तुम्हाला एवढीच विनंती करतोय, मला यादी द्या, यादी द्या की कुणाची बिल काय आहे. असं नुसतं बोलणं खूप सोपं असतं, बिलं मिळत नाही. बिलं देण्याच्या करता काही नियम असतात. काम झालंय का, दर्जाचं झालंय का, त्याच्यामध्ये कुठली अडचण नाही ना वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तपासून त्याच्यामध्ये बिलं दिली जातात.
पण अलीकडच्या काळातच अशी बिलं थकल्याचं जास्त पाहायला.
थकलेले पाहायला मिळतात.
आम्ही बिलं थकू देणार नाही.